सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार, रामकृष्ण हरी. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. हे पहा वडा, हे आमच्या वड्याला अशा पद्धतीने पाणी चालू आहे. पाऊस झाल्यामुळं वड्याला पावसा पाणी चांगलं चालू झालं आहे. मधल्या महिन्यापूर्वी वड्याला काहीच पाणी नव्हतं, फार कोरडा पडला होता. पण आता पाऊस झाल्यामुळं भरपूर पुन्हा पाऊस पाणी वड्याला चालू आहे. आणि हे पाहू शकता विहीर, हे पा पाहू शकता विहीर पहा. आणि याचं बांधकाम केलेलं आहे, चौबाजूनी पा बांधकाम केलं आहे. आणि हे पहा पाणी, फुल पाणी आहे का नाही पहा पाहू शकता. आणि ही चार परस खाली म्हणजे तीस फूट आहे, तीस फूट खाली. आणि अशी रुंदी पस्तीस फूट गो गोलई आम्ही काय केलं हे पाहू शकता. त्याला पहिलं खाली भीम हे टाकलं आणि त्यानंतर तीन प्लेटा टाकल्या, अडीच अडीच फुटाच्या तीन प्लेटा टाकलेल्या आहे राऊंडवर. पाहू शकता अशी झाडे, याच्यामध्ये गज आहे, याच्यामध्ये गज आहे. आणि ही मग ही प्लेट टाकली आहे, प्लेट भरली आहे चौबाजूनी, कारण विहीर ढासळावं नाही किंवा त्याच्यात माती वगैरे काही जाऊ नये म्हणून ही आपण रिंग टाकलेली आहे. आणि हे बघा मोटरच्या सिस्टीमसाठी आपण इथे गज काढायला आहे उभा. आणि मोट मोटर आपण तरगून याला बांधलेली आहे, जेणेकरून आपली आतमधली मोटर पाणबुडी मोटर इकडं तिकडं सरकावं नाही आणि सरळ ताट राहावा. कारण मोटार ज्या वेळेला पाण्यात सरळ राही राहते त्यावेळेला काय प्रॉब्लेम देत नाही, पण मोटार जर तिरकी झाली किंवा पुढं मागं जरी झाली वाकडी तर तिच्या आहे ना बॅरिंगा जाऊ शकतात. तर ही काळजी घ्यायची शेतकऱ्यांनी. आपली पाणबुडी मोटार नेहमी सरळ ठेवायची आहे. दोन्ही बाजूला दोन वायर लावून मोटार सरळ ठेवायची आहे, कारण मोटार जर कल्टी जर झाली तर नक्कीच तिच्या बॅरिंगा जाऊ शकतात.
त्यामुळं नेहमी मोटार पाण्यामध्ये पाणबुडी मोटार सरळ ठेवायची आहे. दोन्ही बाजूला दोन वायर रोपानी सारखी करून बांधायची आहे. पुन्हा जेणेकरून जरी मोटार जर आपल्याला बाहेर बाजूला काढायची जर ठरलं तर आपण वायर रोपाच्या साहाय्याने तिला वर काढू शकतो. कारण इलेक्ट्रिक आहे, कधी काय होतं आहे कधी काय होतं आहे, लाईट कमी जास्त असल्यामुळं जळाजळी होती मोटरांची, त्यामुळं ती सुरक्षा बाळगायची आहे. आणि पहा पाईपाला सुद्धा पाईपाला सुद्धा सिस्टीम आम्ही इकडून आतून केलेली आहे, पण आतून नाही घातला, तो वरूनच ठेवलेला आहे. आणि आता सध्या फुले, आता पाण्याचा काय तोटा नाही. चोवीस तास मोटर जर चालली तरी उपसत नाही विहीर, कारण त्याच्या लगतच शेजारीच पाणी आहे ना खेटून वडा. हे पहा, पुन्हा पाहू शकता आपण एकदा कशा पद्धतीने बांधकाम केलं आहे. आणि एक चूक करायची नाही, कारण ज्या वेळेला आपल्याला बांधकाम पूर्णपणे विहिरीचं काम करायचे ना, त्या विहिरीचं काम पूर्णपणे आपण करून घ्यायचं आहे पहिलं, आणि नंतरच रिंग टाकायची आहे. तर काय काय शेतकरी बांधव काय करतात, रिंग टाकल्यानंतर बा खाली जर असलं तर विहीर जर खाली जर एखादा परस पुन्हा देतात, मग त्यामुळं काय होतं, ही जी फाईट खालून जी निघालेली आहे दगड, तो तो का तशा पद्धतीने झूम करून दाखवतो तुम्हाला. अशा पद्धतीने जर लागला तर हे पहा, हो का, ह्या ठिकाणी लागला आहे. तर इथला मोठा प कव खाली हे पडलेला आहे पहा, आणि त्याला फटका बसला आहे दगडाचा. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी एक नम्रतेची विनंती आहे का विहिरीचं आपण काम करताना पूर्ण विहिरीचं काम करायचं आणि नंतर आहे ना रिंग रिंग बांधून घ्यायची आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. तात्या भाऊ रावडे यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा प्रथमतः मनापासून स्वागत करतो, हार्दिक धन्यवाद देतो आणि दीपावलीच्या सर्व शेतकरी बांधवांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आलोय आपण वड्या शेजारीच इथं पहा. पाण्याशिवाय शेतीला हे नाही, शेतीला पाणीच लागतं.